akole तालुक्याचे भविष्य, या तालुक्याचे कार्यकुशल आमदार आदरणीय आमचे सहकारी मित्र डॉक्टर किरणजी लहामटे यांचा वाढदिवस आणि त्याच वाढदिवसाच्या निमित्ताने आमच्या असंख्य माता भगिनींचा हळदी कुंकाचा कार्यक्रम ठेवल्याबद्दल मी सर्व आयोजकांना खऱ्या अर्थाने धन्यवाद देतो. आताच अनेक मान्यवरांनी लहामटे साहेबांबद्दल त्या ठिकाणी ए किती शॉट आहेत, जेवढे शॉट आहेत ना तेवढं लीड यावेळेस लहामटे साहेबाचं असणार आहे, बरोबर आहे ना? त्यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्यासाठी अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहे आणि खऱ्या अर्थाने ज्यांच्या हातामध्ये राजकारण आहे, आमच्या माता भगिनी या ठिकाणी इतक्या असंख्य संख्येने उपस्थित आहे, म्हणजे अतिशय अप्रतिम असा कार्यक्रम या ठिकाणी आमच्या सर्व संयोजक मंडळींनी घेतला. त्यामध्ये माझ्या माता भगिनीसुद्धा उत्स्फूर्तपणे सहभाग या ठिकाणी पाहायला मिळालेला आहे. लहामटे साहेबांबद्दल जर बोलायचं म्हणलं तर मी त्यांना आत्ता सहज म्हणलो, साहेब मी खरं बोलू का खोटं बोलू म्हणले, त्यांनी नाही नाही खरं बोलायचं. म्हणजे खरंच तुम्ही आहे ना नशिबाने इतका कार्यतत्पर आमदार तुम्हाला भेटला ना, तुम्ही भाग्यवान आहे. म्हणजे आपल्या तालुक्याला कोण आमदार भेटतं हे सुद्धा आपल्या भाग्याची गोष्ट असते. म्हणजे हे नुसते तुमच्या तालुक्याचे आमदार नाही, म्हणजे मी तर बऱ्याच वेळा सांगतो, अकोल्यात नाही मी बऱ्याच ठिकाणी सांगतो, माझे ते मुख्याध्यापक आहेत. म्हणजे खरं आहे हा, ते शाळेत आपण दोन प्रकारचे विद्यार्थी पाहतो, एक तर पुढल्या बेंचवरला विद्यार्थी पाहतो अजयराव, आणि मागच्या बेंचवरला विद्यार्थी पाहतो. गायकर साहेब हे खरं आहे, विधान भवनात सगळ्यात शंभर टक्के हजेरी असणारा आमदार आणि प्रत्येक गोष्टीत सहभाग नोंदवणारा आमदार म्हणून जो दोनशे अठ्ठ्याऐंशी मध्ये आमदार असेल ते म्हणजे लहामटे साहेब असतील. प्रत्येक कुठला पण मतदारसंघाचा प्रश्न असो किंवा मतदारसंघाच्या बाहेरचा प्रश्न असो, त्या प्रश्नामध्ये सहभाग नोंदवण्याचं काम आमचे लहामटे साहेब करत असतात. ते म्हणजे शाळेतले पहिल्या बेंचवरले विद्यार्थी आणि सगळ्यात शेवटच्या बेंचवरला विद्यार्थी मी असं निलेश लंके.
विजय असो. म्हणजे मी सुद्धा मला विधान भवनात एखादा प्रश्न उपस्थित करायचा म्हणल्यानंतर मला यांना सापडावं लागत, कारण आपण कमी शिकले, ते डॉक्टरच आहेत ना ती. मला लहामटे साहेब मला सापडावं लागत. मग लहामटे साहेब कुठे पंचा बघतो आधी मी, अरे पंचा कुठे असं, बाकीच्या म्हणलं काय कोणाला बघतो, आमचा मुख्याध्यापक कुठे बघतो. मग हे बघितल्यानंतर त्यांच्यापाशी जाऊन बसायचं आणि त्यांना सांगायचं, लहामटे साहेब हे सांगा बरं, हे काय चाललंय विषय नेमका, आणि हे विषय काय चालला आणि मला जर हे प्रश्न मांडायचे जरा मला आयडिया द्या. मग त्यांनी या सांगायचं मला. मी तर बऱ्याच वेळा सांगतो, हे जर मला लवकर भेटले असते ना ते राजकारणापेक्षा तिकडे मी एखादं डॉक्टर सुद्धा झालो असतं. म्हणजे खरंच मी तर प्रामाणिकपणे सांगत असतो, आपली जी बाजू कमजोर बाजू असली तरी ती सांगितली पाहिजे. ठीक आहे, बाहेरच्या गोष्टीत आम्ही एखाद्या वेळेस त्यांच्या पुढे दोन पावलं असू शकतो, पण या विधान भवनामध्ये प्रश्न मांडण्याच्या बाबतीत असू किंवा निधीच्या बाबतीत असू, म्हणजे सगळ्यात जास्त ह्या मतदारसंघामध्ये साहेब तुम्ही किती कोटी सांगितले आता? बाराशे कोटी नाही साहेब, अकराशे कोटी तुम्ही सांगितलेत ना. हा अठरा, माझ्या माहितीनुसार हा तुमचा आकडा तुम्ही कॅल्क्युलेशन करा. आम्हाला सुद्धा आम्ही प्रत्येक आमदारावर लक्ष देऊन असतो, कोणत्या आमदाराने किती पैसे नेले. आम्ही सुद्धा नेत्याला सांगत असतो, लहामटे साहेबाला एवढं दिलं मग आम्ही काय केलं. तुमचा आकडा akole तालुक्यातला, म्हणजे मी खात्रीने सांगतो, लहामटे साहेबांनी काय सांगितलं याच्यापेक्षा मी खात्रीने सांगतो तुमचा आकडा कमीत कमी दोन हजार कोटी आकडा गेलेला असणार आहे, विश्वासाने आणि खात्रीने सांगतो मी. तुम्ही पहिल्या दिवसाची प्रमा काढा आमदार झाल्यापासून आणि आत्ताच्या आत्ताच्या मधल्या काळात ठक्कर बाप्पा आणि याला तर कोणालाच पैसे नाही राज्यात, फक्त तुम्हाला पैसे. ठक्कर बाप्पा आणि दुसरी तांडा सुधार योजना, म्हणजे अशी कुठली योजना नाही का तुमच्या आमदारांनी पैसे आणले नाही. म्हणजे खरंच एवढा कार्यतत्पर आमदार तुम्हाला भेटले, तुमचं भाग्य आहे. आणि गायकर साहेब तुम्ही सुद्धा तुमची चॉईस खोटी नाही. म्हणजे गायकर साहेबांनी मी तर त्या दिवशी त्यांच्या वाढदिवसाच्या दिवशी बोललो की आमच्यासारखे लय आमदार उकळून पेले तुम्ही, कारण ज्या माणसावर गायकर साहेब विश्वास टाकतात प्रामाणिक माणसावर विश्वास टाकण्याचं काम गायकर साहेब करतात. कारण गायकर साहेबांच्या बाबतीत सुद्धा खऱ्या अर्थाने मला एक अभिमान वाटतो. मी सांगितलं मी राज्यात जे ठराविक लोकांना राजकारणाच्या बाबतीत ज्या ज्या लोकांबद्दल मला एक वेगळं भावना आहे, वेगळी आत्मीयता आहे, त्यामध्ये गायकर साहेब आहे. म्हणजे जिल्हा बँकेसारखा कारभार यशस्वीरित्या पार पाडत असताना कधी त्या खुर्चीवर बसल्यानंतर कधी राजकारण पाहिलं नाही, कुठला पक्ष पाहिला नाही, पार्टी पाहिलं नाही. प्रत्येक रा आपल्या जिल्ह्यातली सहकारी संस्था टिकली पाहिजे, आपल्या जिल्ह्यातला सहकार टिकला पाहिजे आणि ह्या भावनेतून गायकर साहेबांनी काम केलं. त्यामुळे गायकर साहेबांसारखा आशीर्वाद त्यांच्या बरोबर आहे. इकडं पलीकडे आता अजय रावे म्हणल्यानंतर अजयराव आमचे कपिलराव सुद्धा आता जवळ धरू का, तसा पण माझा आवाज थोडा डाऊनच झालेला आहे, पण आमचा आवाज कधी डाऊन होतो आणि कधी कोणत्या टायमाला आवाज वाढवायची एवढं तर कळत ना मला. म्हणजे आमचे कपिलराव असो सगळे ते सुद्धा आता नवीनच जिल्हाध्यक्ष झालेले, म्हणजे कपिलराव सुद्धा खऱ्या अर्थाने एक उत्कृष्ट संघटक आहे. या तुमच्या या उत्तर जिल्हाध्यक्ष भेटले तुम्हाला, उत्कृष्ट संघटक सुद्धा जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादीच्या फळी उभा करण्यामध्ये कपिलरावचा सुद्धा सिंहाचा वाटा आहे. अशा अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहे. त्यामुळं आज या ठिकाणी अतिशय चांगला कार्यक्रम घेतलेला आहे. आमच्या बोठ्याच्या सर्व माझ्या कार्यकर्त्यांना खरं धन्यवाद देतो, शालूट करतो तुम्हाला. अरे नेत्याचा गौरव करा ना तर असं करावं, अरे काम मागायला सकाळ सकाळ उशाला येऊन बसतात लोक, हे काम द्या ते काम द्या. कारण नेत्याचा वाढदिवस, आपल्या नेत्याचा वाढदिवस अशा पद्धतीने साजरा झाला पाहिजे. इतक्या असंख्य महिला, इतक्या असंख्य महिला जर हळदी कुंकाच्या कार्यक्रमाला बाहेर पडत असत्यान, खऱ्या अर्थाने लहामटे साहेब तुमच्या कामाची पावती ही कामाची. अहो हे कार्यकर्ते गोळा करणं सोपं आहे, या माझ्या माता भगिनीं संध्याकाळच्या टायमाला गोळा करणं एवढं काही सोपं नाही. हे तुमच्यावर निस्वार्थी प्रेम आहे, निस्वार्थी भावनेने या ठिकाणी हे असंख्य मा माझ्या माता भगिनी या ठिकाणी जमलेलं आहे. नाही तर जरा आवाज द्या ना कुणीतरी, खालीच एका मा माझ्या भगिनीने आवाज दिला लहामटे साहेबांचा, एक सुद्धा नाही बोलली. नाही ना, माझ्या काय घोषणा नका देऊ, आमचं तिकडं आहे पलीकडे, आम्ही जरा बेल्याच्या पलीकडं आमचं तिकडं, आमच्या पट्ट्यात तर यावंच लागेल. हा नाही नाही, आता आमचं आचारसंहितेत गुतन. पण अहो हे तर राजकारण कोणालाच कळालं नाही. ते उलट त्या बिचारी साधी आमची बहीण, दुसरी एखादी खडक असती ना तर म्हणली असती तुम्ही लय वर बापशीर बसली, मला खाली बसवलं का तुम्हाला तर भाकरीच नाही. मग घरी गेलो काय आमदार असू ना तर खासदार असू, त्यांचा सिंहाचा वाटा आहे, आमच्या ताईचा खऱ्या अर्थाने सिंहाचा वाटा आहे, पण त्यांचा कधी नामोल्लेख केला नाही या बिचाऱ्यांनी. पूर्ण वाहून घेतलंय समाजासाठी, पूर्णपणे वाहून घेतलं. पण खऱ्या अर्थाने आपल्या तालुक्याचं नाव वेगळ्या उंचीवर घेऊन जाण्याचं काम आमच्या लहामटे साहेबांनी केलं. काल परवा छत्रपती शिवरायांची जयंती तर इतक्या मोठ्या प्रमाणात केली, ती मेघडंबरी तर कुठले बाहेरचे कारागीर आणले होते ना, म्हणजे मला त्यांनी व्हिडिओ दाखवला, म्हणजे छत्रपती शिवरायांची जयंती साजरी कशी करावं तर अकोल्यासारख्या ठिकाणी इतके अतिशय माझ्या माहितीनुसार राज्यात सुद्धा इतक्या मोठ्या प्रमाणात उत्सव साजरा झाला नसेल एवढा मोठा उत्सव आमच्या त्या ठिकाणी लहामटे साहेबांच्या नेतृत्वाखाली केला. म्हणजे शिवजयंती असो वेगवेगळ्या सामाजिक उपक्रमामध्ये साहेबांचा नेहमी सिंहाचा वाटा असतो, त्यामुळं त्यांचा वाढदिवस आज, त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने तर मी तर परमेश्वराला सांगतो बा, आमच्या मित्राला पुढल्या वेळेस लाल दिवस द्यावा बा.
कारण लाल दिवा दिल्यानंतर माझा फायदा आहे शंभर टक्के. मी हात धरून सही घेऊ शकतो, तेवढा माझा अधिकार आहे का नाही? शेवट विद्यार्थ्याचा अधिकार असतो ना सरांवर. राजकारणात कोण किती मोठं यापेक्षा हे माहीत नाही, पण माझा शिक्षक हे हे मी ज्या जग जाहीर सांगू शकतो. त्यामुळं शिक्षकावर माझा अधिकार असणार आहे. त्यामुळं मी परमेश्वराला, अगस्त्य ऋषीला प्रार्थना करतो की या आमच्या मित्राला या दोन हजार एकोणीसला तर काय जुळलं नाही, पण चोवीसला आमदार तर भरघोस मतानी होणार हे पण मी खात्रीने सांगतो. पण आमदार झाल्यानंतर पहिल्या लाईनीत मागच्या वेळेस जरा हुकलं गणित, कोट शिवून आलता आमचा, पट्टी आलती. मी म्हणणार आमचा घरातला माणूस मंत्री होतो, पण ते काय कुठं जुळलं काय, नशिबाने जरा धोका दिला. पण आता नशीब आमचं धोका देणार नाही, एवढ्या लोकांचे आशीर्वाद असल्यानंतर. गायकर साहेब हा माणूस जर मंत्री झाला ना तर शंभर टक्के ज्या खात्याचं मंत्रीपद मिळणार ना त्या खात्यामध्ये एक वेगळ्या उंचीव खातं घेऊन गेल्याशिवाय राहणार नाही. कारण इतकं अभ्यासू नेतृत्व आहे, शंभर टक्के अभ्यासू नेतृत्व आणि प्रत्येक गोष्टीच्या खोलात जाणारं नेतृत्व आहे, प्रत्येक गोष्टीचं खोलात जाणारं नेतृत्व आहे. राजकारणासाठी कधीही चुकीच्या गोष्टीला खतपाणी न घालणारं नेतृत्व आहे. म्हणजे तुम्हाला जे साजेसे नेतृत्व आहे, तुमच्या बाबतीत जे बोलतो ना तेच लहामटे साहेबांच्या बाबतीत आहे. राजकारणात एक वेळेस आपण कधी कधी नाही ह्या माणसाला दुखवायचं नाही, त्या माणसाशी बोलायचं नाही, नको जाऊ द्या राजकारणात आपण, पण हा माणूस जे नाही पटत ते स्पष्टपणे एखाद्याला सांगितलं जातं, नाही हे चुकीचं आहे, मी तुला ह्या गोष्टीत मदत करणार नाही. म्हणजे इतकं स्पष्ट नेतृत्व, इतकं स्पष्टपणा, अभ्यासूपणा कधी राजकारणात त्या ठिकाणी पाहायला मिळत नाही. म्हणजे आदरणीय अजितदादांच्या नेतृत्वाखाली काम करीत असताना दादांचे गुण आमच्या लहामटे साहेबांमध्ये मला पाहायला मिळतात, स्पष्टपणा. आणि प्रत्येकाला आम्ही सुद्धा बऱ्याच वेळा सांगत असतो, साहेब काही गोष्टी दुर्लक्ष करीत जा. मला सांगतात, मला जे पटत नाही ना ती स्पष्ट स्पष्टपणे मी सांगतो. मला एखाद्या राजकारणात फायदा नाही झाला तरी चालेल, पण मी चुकीची गोष्ट कधी त्या त्या ठिकाणी समाजामध्ये होऊन देणार नाही. हे स्पष्टपणा त्या ठिकाणी आमच्या साहेबांमध्ये, लहामटे साहेबांमध्ये मला पाहायला मिळतो. त्यामुळं त्यांच्या वाढदिवसाच्या सदिच्छा शुभेच्छा देत असताना आई तुळजाभवानीला, पंढरीच्या पांडुरंगाला, अगस्ती ऋषींना प्रार्थना करतो की ह्या आमच्या सहकारी मित्राला, आमच्या ह्या गुरुवर्यांना उदंड आयुष्य दे, निरोगी आयुष्य दे, यांच्या सर्व इच्छा अपेक्षा पूर्ण होऊ द्या, आमच्यातलं सुद्धा काही आयुष्य त्यांना मिळू दे, हीच मी प्रार्थना करतो. थांबतो. रामकृष्ण हरी.
साई दृष्टी नेत्र.